आंबोलीचे वर्षा पर्यटन पुन्हा एकदा पर्यटकाच्या जीवावर बेतल्याची घटना शनिवारी सायंकाळी घडली आहे. गोवा येथील प्रवीण नाईक असं या पर्यटकाचे नाव असून माकडांना खाऊ घालताना तोल जाऊन पाचशे फूट खोल दरीत हा पर्यटक कोसळला आहे. पोलीस आणि स्थानिकांच्या मदतीने त्याला खोल दरीतून बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न चालू आहेत.
आंबोलीचं वर्षा पर्यटन जितकं आल्हाददायक तितकंच ते दिवसेंदिवस धोकादायक ठरत आहे. याचा प्रत्यय शनिवारी सायंकाळी पुन्हा एकदा आला. गोवा येथील प्रवीण नाईक हे चाळीस वर्षीय पर्यटक आंबोलीला वर्षा पर्यटनासाठी आले होते. आंबोली घाटातील मुख्य दरडीच्या ठिकाणी असलेल्या संरक्षक कठड्यावर बसलेल्या माकडांना खाऊ घालताना त्यांचा तोल जाऊन ते खोल दरीत कोसळले. या घटनेनंतर तात्काळ आंबोली आणि सावंतवाडीचे पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर जीवरक्षक बाबल आल्मेडा आणि किरण नार्वेकर यांची टीम घटनास्थळी दाखल झाली. अंधार पडायला आला तरी बाबल आल्मेडा आणि किरण नार्वेकर खोल दरीत उतरले. अथक प्रयत्नानंतर खोल दरीत कोसळलेल्या पर्यटकास बाहेर काढण्यास त्यांना यश आले. प्रवीण नाईक याच्या डोक्याला आणि पायाला गंभीर दुखापत झाल्याने त्यांना उपचारासाठी आंबोली प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. रेस्क्यू मोहिमेत पोलिसांनी आणि स्थानिकांनी देखील महत्त्वाची भूमिका बजावली. दरम्यान आंबोलीचे वर्षा पर्यटन दिवसेंदिवस बहरते तेवढेच ते धोकादायक बनत चालल्याने चिंतेचा विषय बनला आहे.